नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही थोडी पालक टाकली आहे आपण घरगुतीसाठी. हे बघा, चांगली हिरवीगार पालक आहे आणि मेथी पण टाकलेली आहे. हे बघा, आणि सांबार, ह्या सांबार इकडला सांबार बियावर आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आतापर्यंत ह्या सांबार खाल्लेला आहे, आता ह्या सांबार नवीन सांबार आहे का नाही. तुम्ही पण टाका शेतकरी मित्रांनो, थोडं आपल्या शेताच्या एक कोणता जर जागा जर असेल तर नक्की टाका, घरगुती खाण्यासाठी होऊन जाते. तसं भाजीपाल्याचं पीक कोणतंच घेत नाही शेतकरी मित्रांनो आपण, जसं हरभरा गहू घेतो तसं असं एक दोन एकर काही राहत नाही, पण थोडाफार असंच घरगुती खाण्यासाठी भाजीपाला टाकत असतो मी शेतकरी मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी बड्यापैकी पालक हिरवीगार आहे आणि याला कोणतीच फवारणी नाही केली शेतकरी मित्रांनो. जे चेन्यावर फवारणी केली ते पण याच्यावर मारलेली नाही आहे, बिना फवाऱ्याची आहे शेतकरी मित्रांनो. आणि खत पण नाही टाकलं, फक्त याला राखड टाकली आहे शेतकरी मित्रांनो. जे घरी आपल्या राखड निघते, पाणी तपवतो आपण, तर गरम पाणी तपवतो ना आंघोळीला, तर राखड निघते, तेच राखड याच्यात टाकलेली आहे शेतकरी मित्रांनो. बस. आणि मेथी पहा, अशा गड्ड्या करून घरी, आणि सांबार मस्त हिरवागार आहे शेतकरी मित्रांनो, काही आपल्याला मार्केटमधून आणावे नाही लागत. बस 4 महिने 4-6 महिने मस्त आपल्याला पुरतो, पालक तर आणावंच नाही लागत नाही. आता बस एका एका कोण टाकून उपडून जायचं आणि मस्त बड्यापैकी नॅचरल पद्धतीचं बिना फवाऱ्याचं मस्त आहार घ्यायचा याचा. या पालकीमध्ये लोहा खनिज असतात शेतकरी मित्रांनो, लोहा मिळतो आपल्या ब्लडला, मस्त चांगलं पौष्टिक आहे. आणि मेथी वात nashk म्हणजे वात नाही होत म्हणते यानं, हे खाल्ल्यानं. आणि सांबार भाजीला चव येण्यासाठी सांबार ही पौष्टिक आहे. तर असा माझा छोटासा बगीचा आहे शेतकरी मित्रांनो आपल्या वावरातनी, नाही का. तुम्ही पण केला आहे का शेतकरी मित्रांनो असा छोटासा बगीचा? फार शेतकरी आज फार कमी करतात शेतकरी मित्रांनो. याचं कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना रोई डुकरं वानरं खूप त्रास देतात, त्या कारणानं काही हे छोटं मोठं टाकत नाही. आणि हे जर पालकीचं छोटं वानराला दिसलं, हे पूर्ण पालक वानर खाऊन टाकते, मेथी खाऊन टाकते, सांबारे खाऊन टाकते. तर त्या कारणानं बरेचसे शेतकरी टाकत नाही. काय टाकायचं आहे बा, थोडंसं वानर येते, एकदा का दिसलं का वानर येत राहतात आणि मोठ्या पिकालाही दणका बसतात, तर त्या कारणाने हे टाकत नाही शेतकरी मित्रांनो. पण आता मी टाकला आहे, कारण की आपलं ड्युटीच आहे वावरात येणे वावरात जाणे आणि काही असेल ते पिकावर लक्ष ठेवणे, नाही का शेतकरी मित्रांनो. ह्या आपला हरभरा बघा, त्याच्याच साईडनं हरभरा आहे आपला दुबार पेरणीचा. इकडल्याच वावरात टाकलेला आहे मी पालक न सांबार, तिकडल्या वावरात नाही टाकली आहे शेतकरी मित्रांनो.
छोटासा बगीचा आहे आपला पालक संभारीचा घरगुतीसाठी. तुम्ही पण टाका, थोडीशी पैशाची बचत होईल, मार्केटमध्ये आणा नाही लागत, कारण की आपलं शेत आहे आणि नॅचरल पद्धतीचं भेटेन आपल्याला. म्हणजे कोणतंच खत नाही, फवारणी नाही, एकही फवारणी नाही, काहीच फवारणी नाही आहे आणि काहीच नाही. मस्त बढियापैकी. हे बघा, पालक संभार मेथी नाही का, असं आहे शेतकरी मित्रांनो. नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. धन्यवाद.